आता बघणार आहोत सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी, पण थोडक्यात. ठाकरे घराण्यातली पहिलीच व्यक्ती आज मुख्यमंत्री होतीये. उद्धव ठाकरे आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. तब्बल 20 वर्षानंतर पुन्हा शिवसेनेचा मुख्यमंत्री शिवाजी पार्कवर शपथ घेणार आहे. तर उद्धव ठाकरे यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे 2 मंत्रीही शपथ घेतील. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचाच उपमुख्यमंत्री होणार असल्याची माहिती प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. तर काँग्रेसकडे विधानसभा अध्यक्षपद असेल. 3 डिसेंबरला उर्वरित मंत्र्यांना शपथ देण्यात येईल. शिवाजी पार्कवरच्या आजचा शपथविधी सोहळा हा भव्य असेल. शपथविधीसाठी शिवराज्याभिषेकाची थीम आहे आणि भला मोठा स्टेज उभारण्यात आला आहे. शिवाजी पार्कमध्ये 30,000 खुर्च्यांची व्यवस्थाही करण्यात आली आहे. उद्धव ठाकरेंनी शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण पत्र मोदींना दिलंय. उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना फोन केला आणि शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण दिलं. यावेळी पंतप्रधानांनी उद्धव ठाकरे यांना विशेष शुभेच्छाही दिल्या आहेत. तर छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल हे सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शपथविधीला उपस्थित राहणार आहेत. शिवसेनेकडून देण्यात आलेलं निमंत्रण त्यांनी स्वीकारलंय. शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरेंनी शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण सोनिया गांधी यांना दिले. दिल्लीमध्ये सोनिया गांधी यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट देऊन गांधींना हे निमंत्रण दिलंय. तर आदित्य ठाकरे यांनी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची भेट घेतली आणि शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण त्यांनी मनमोहन सिंग यांना दिलंय. उद्धव ठाकरेंच्या या शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही देण्यात आले. या संबंधीची माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली. उद्धव ठाकरेंच्या शपथविधीला काही तास उरले तरी पण राज ठाकरेंना मात्र अजून निमंत्रण देण्यात आलेलं नाही. कृष्णकुंजमधल्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. आता राज ठाकरेंना निमंत्रण दिलं जातंय का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. उद्धव ठाकरेंच्या शपथविधी सोहळ्यासाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे. राज्यभरातल्या विविध जिल्ह्यांमधले 500 शेतकरी तसंच आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलंय. शिवसेनेचा मुख्यमंत्री होण्यासाठी पायी वारी करणाऱ्या दाम्पत्याला उद्धव ठाकरेंकडून शपथविधीचं विशेष निमंत्रण देण्यात आलंय. संजय सावंत आणि त्यांच्या पत्नी रुपाली सावंत यांना आजच्या शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलंय. तर शिवाजी पार्कवर होणाऱ्या या शपथविधी सोहळ्याच्या सुरक्षेची पाहणी पोलिसांनी केली आहे. सुरक्षेसाठी शिवाजी पार्कमध्ये 2000 पोलीस उपस्थित राहणार आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हे पोलीस सज्ज असतील. मुंबई उच्च न्यायालयाने शिवाजी पार्कवर शपथविधी सोहळ्याला परवानगी दिली आहे. 2010 साली सुरक्षेच्या कारणासाठी हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. सुरक्षेसाठी काय उपाययोजना केल्या याची विचारणा सुद्धा कोर्टानं यंत्रणेला केली आहे.
तर उद्धव ठाकरेंचा शपथविधी सोहळ्याचं नियोजन नितीन देसाई करतायत. या शपथविधी सोहळ्यासाठी शिवराज्याभिषेकाची थीम आहे आणि अवघ्या 24 तासात भव्य दिव्य असा मंच उभारण्यात येणार असल्याचं नितीन देसाई यांनी म्हटलंय. शपथविधी सोहळ्यासाठी नियोजन आणि व्यवस्थापन करण्यासाठी सह्याद्री अतिथीगृहात महत्त्वाची बैठक पार पडली. बैठकीत राजशिष्टाचार विभागाचे अधिकारी, महाराष्ट्र विकास आघाडीचे नेते आणि कला दिग्दर्शक नितीन देसाई हे उपस्थित होते. आजच्या सामनाच्या संपादकपदाचा उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला. आता सामनाची सगळी धुरा संजय राऊत यांच्या खांद्यावर असणार आहेत. ते मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाची जबाबदारी पार पाडणार असल्यानं त्यांना संपादक पदाचा त्यांनी राजीनामा दिलाय. आज उद्धव ठाकरेंच्या शपथविधीच्या दिवशी सामनामध्ये काय हेडलाईन असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. महाराष्ट्र धर्माचं सरकार अशी आजची हेडलाईन आहे. हे सरकार टिकणार नाही असं म्हणणाऱ्यांना भ्रम झालाय असं सुद्धा सामनामध्ये लिहिलंय. दहशत निर्माण करून सरकार बनवण्याचे आणि पाडण्याचे खेळ 5 वर्ष देशात झाले, पण महाराष्ट्र या सगळ्यांना पुरून उरला. शरद पवार यांच्यासारखा अनुभवी खंदा मार्गदर्शक पाठीशी असल्याचं सुद्धा सामनामध्ये लिहिलंय. भाजपसोबत मैत्री धर्म पाळला म्हणून विदर्भात शिवसेना वाढू शकली नाही, मात्र यापुढे विदर्भात शिवसेना पक्ष वाढायला मदत होईल असं वक्तव्य शिवसेनेचे आमदार गोपी किशन बाजोरिया यांनी व्यक्त केलंय. भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी मात्र शिवसेनेवर जोरदार टीका केली. भाजप नाही तर शिवसेनेनं महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केलाय. आपली विचारधारा, सगळी मूल्य सोडून तिन्ही पक्षांनी सरकार बनवल्याची टीका शहा यांनी केली आहे. दिलेर खानाच्या गोटात छत्रपती संभाजी महाराज गेले नव्हते तर त्यांना पाठवण्यात आलं होतं असं सूचक ट्विट अजित पवार यांचा मुलगा जय पवार यांनी केलंय आणि हे ट्विट भरपूर व्हायरल सुद्धा झाले. आज शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा होणार आहे. उद्धव ठाकरे शपथ घेणार आहे, त्यामुळे मुंबईतल्या घाटकोपरमधल्या शिवसैनिकांनी आनंद साजरा केला आहे. शिवसेना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत फटाके फोडून हा आनंद साजरा केला. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. जळगाव शहरातल्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत फटाक्यांची आतषबाजी केली, पेढे वाटप आणि फुगड्या खेळून हा आनंद साजरा केला. तर शिर्डीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. फटाके वाजवून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. विखेंच्या मतदारसंघात शिवसेनेनं फटाके फोडून हा आनंद साजरा केला. नाशिकमध्ये सुद्धा शिवसैनिकांनी मोठा जल्लोष केलाय. विशेष म्हणजे त्यांच्या या आनंदात सहभागी होऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सुद्धा त्यांना उत्स्फूर्त साथ दिली. कायमच एकमेकांवर तोंडसुख घेणारे एकत्र आनंद साजरा करत होते, त्यामुळे नव्या राजकीय नांदीची ही सुरुवात मानली जाते. उल्हासनगरमध्ये महाराष्ट्र विकास आघाडीतले शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत आनंदोत्सव साजरा केला. शहरातल्या शिवाजी चौक परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवले.
तर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जल्लोष केला. यावेळी कोल्हापूरकरांना जिलेबीही वाटण्यात आली. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हा जल्लोष केलाय. राज्यात स्थापन होणाऱ्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या समर्थनासाठी सांगलीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन पेढे वाटप करून हा आनंद साजरा केला. पुण्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र जल्लोष केलाय. पुणे महानगरपालिकेवर शिवसेनेचीच सत्ता स्थापन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा विश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केलाय. गेल्या विधानसभेत भाजपनं पुण्यात एकही जागा सेनेसाठी सोडली नव्हती, त्यामुळे शिवसैनिकांमध्ये नाराजी होती. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आज शपथ घेतील, त्यामुळे शिवसैनिकांनी ढोल ताशाच्या गजरात नागपूरमध्ये आनंद साजरा केलाय. नागपूरमधली ही सगळी दृश्य, फटाक्यांची आतषबाजी सुद्धा त्यांनी केली. बहुजन विकास आघाडीनं महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. बविआचे 3 आमदार आहेत. बविआच्या नेत्यांनी काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांची भेट घेऊन आपला पाठिंबा जाहीर केला. मला दिलेलं मिशन संपलं, माझी जबाबदारी कमी झाली, आता मी तुमच्याशी उद्या बोलणार नाही असं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी मिश्किलपणे पत्रकारांना उत्तर दिलंय. मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर शिवसेनेचं सूर्ययान सेफली लँड झालं हे सांगायला सुद्धा राऊत विसरले नाहीत. अजित पवार धोकेबाज नाहीत, शंका होती तर अजित पवारांना पक्षात का घेतलं असा खडा सवाल एकनाथ खडसे यांनी भाजपला विचारलाय. सिंचन घोटाळ्याचे गाडीभर पुरावे रद्दीत विकण्यात आले असल्याचं सांगत एकनाथ खडसेंनी भाजपला हा घरचा आहेर दिला. मी नाराज नाही, तेव्हाही नव्हतो आणि आजही नाही. राष्ट्रवादीचा निर्णय आमचे नेते वडीलधारे घेतील. उद्धव ठाकरे ठरवतील कोणाला कोण हवंय आणि कोण नाही. जो पार्टी निर्णय घेईल तो मला मान्य आहे असं अजित पवार यांनी म्हटलंय. त्यांनी ही काल प्रतिक्रिया दिली आहे. काल विधानसभेच्या नवीन आमदारांचा शपथविधी झालाय आणि यामध्ये 282 आमदारांनी शपथ घेतली. या आमदारांचं स्वागत करण्यासाठी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे सकाळपासूनच विधानभवनाच्या आवारात उपस्थित होत्या. आवारात आल्यावर सुप्रिया सुळे प्रत्येक आमदाराचं स्वागत करत होत्या. अजित पवार विधानभवन परिसरात येताच सुप्रिया सुळेंनी अजित पवारांची गळाभेट घेऊन त्यांचं स्वागत केलं. सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा स्वागत केलंय. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून निवडून आल्यानंतर फडणवीसांनी काल आमदारकीची शपथ घेतली. तर आदित्य ठाकरेंनी पहिल्यांदाच आमदारपदाची शपथ घेतली. वरळी मतदारसंघातून आदित्य ठाकरे निवडून आले. त्याआधी त्यांनी सिद्धिविनायकाचं दर्शनही घेतलं. रोहित पवारांनी आमदारकीची पहिली शपथ घेतली. यावेळी खूप मोठी जबाबदारी माझ्यावर आहे, लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणार, कुठल्याही व्यक्तीनं आणि कुठल्याही पार्टीनं अहंकार बाळगू नये असं रोहित पवार म्हणाले. अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.
डोंबिवलीमध्ये मनसैनिकांनी एकच जल्लोष केलाय. कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांनी शपथ घेतल्यानंतर फडके रोडवर मनसैनिकांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली. फटाक्यांची आतषबाजी करून यावेळी मनसैनिकांनी आनंद साजरा केला. अबू आझमी मुस्लिमांना आरक्षण मागतील तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया काय असणार हे पाहावं लागणार असल्याचा टोला नितेश राणे यांनी लगावलाय. नितेश राणे यांनी ट्विट करून शिवसेनेला हा टोला लगावलाय. या राजकीय घडामोडीनंतर बघूयात इतर महत्त्वाच्या घडामोडी. मुंबईचा किमान तापमानाचा पारा अजूनही सरासरीच्या वर आहे, पण वातावरणात आता रात्री गारठा जाणवायला सुरुवात झाली आहे. दिवसा अजूनही तापमानात घट झालेली नाही. कोकण विभाग वगळता उर्वरित महाराष्ट्रामध्ये किमान तापमान 18 अंश आणि त्याखाली आहे. मात्र मुंबईचं तापमान नोव्हेंबर महिना संपत आला तरी अजून 20 अंशाच्या खाली नोंदवलं गेलं नाहीये. गेल्या वर्षी नोव्हेंबरचं सर्वात कमी तापमान होतं 19.2, तर त्याच्या आदल्या वर्षी 18 अंश सेल्सिअस इतकं होतं. अवकाळी पावसामुळे कांदा लवकरच प्रति किलो 100 रुपयांवर जाण्याची शक्यता आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या कांद्याची आवक निम्म्याहून कमी झाली आहे. त्यामुळे अनेक बाजारातले दर 100च्या पार गेलेत आणि ते भडकण्याची चिन्ह आहेत. त्या लांबलेला पावसाळा आणि त्यानंतरच्या अवकाळी पावसामुळे यंदा शेतीला मोठा फटका बसलाय आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान हे कांद्याचं झालंय. मुंबईमधल्या सायन पुलावर भीषण अपघात झाला. काल दुपारी 4च्या सुमारास भरधाव वेगात जाणाऱ्या टेम्पोनं 3 मोटरसायकल स्वारांना धडक दिली. यामध्ये एका मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये 2 जण गंभीर जखमीही झाले. नालासोपाऱ्यातल्या तुळींज रोडवर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीच्या त्रासाला प्रवाशांना सामोरं जावं लागतंय. संध्याकाळी या ठिकाणी जास्त वाहतूक कोंडी होते. अनधिकृत फेरीवाले आणि स्टॉलमुळे वाहतूक कोंडी होत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. ठाण्यामध्ये प्राण्यांच्या कातडीची तस्करी करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. सिंधुदुर्गमधून बिबट्याच्या कातडीची तस्करी केली जात होती. उल्हासनगरमध्ये पुन्हा चादर गँगनं दहशत निर्माण केली आहे. सोमवारी पहाटेच्या सुमारास या चादर गँगनं कॅम्प 4 परिसरातल्या DG1 मोबाईलचे दुकान फोडून तब्बल 10 लाखांचे महागडे मोबाईल लंपास केलेत. ही चोरी दुकानामधल्या CCTVतही कैद झाली आहे. शिर्डीमध्ये अट्टल दरोडेखोरांना पकडण्यात राहुरी पोलिसांना यश आले. दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती राहुरी पोलिसांना मिळताच त्यांनी छापा टाकला आणि 6 दरोडेखोरांना हत्यारांसह पकडण्यात आलं. पानिपत सिनेमाच्या अडचणीत वाढ झाली आहे, कारण दत्ताजी शिंदे, जनकोजी शिंदे, विश्वासराव पेशवा, इब्राहिम खान गारदी यांच्यासह 48 सरदार घराण्यांनी या सिनेमाला विरोध केलाय. पुणे जिल्हा दिवाणी न्यायालयात निर्मात्यांविरोधात एक याचिका दाखल करण्यात आली आहे. विधेयक काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत मांडले. यापुढे केवळ पंतप्रधान आणि त्यांच्या निवासस्थानी राहणाऱ्या कुटुंबियांनाच SPG सुरक्षा देण्याचा प्रस्ताव यामध्ये आहे. तसंच माजी पंतप्रधानांना केवळ 5 वर्ष SPG सुरक्षा देता येणार आहे.
भाजपचे खासदार साध्वी प्रज्ञासिंह यांनी पुन्हा एकदा नथुराम गोडसे देशभक्त असल्याचं विधान केलं. लोकसभेत एका चर्चेत भाग घेताना त्यांनी हे विधान केलं आणि त्यावर विरोधी पक्षानं जोरदार आक्षेप घेत गोंधळ घातला. लोकसभेत ई सिगारेटवर बंदी घालणारं विधेयक आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आलंय. या विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर झाल्यानंतर ई सिगारेटचं उत्पादन, आयात आणि विक्री गुन्हा ठरणार आहे. विकासाचा वेग कमी झालाय पण मंदीचा कुठलाही धोका नाही असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत सांगितले. देशाची अर्थव्यवस्था चिंताजनक नाही असा त्यांचा सूर होता. पाकिस्तानमधल्या बालाकोटमधले दहशतवादी तळ पुन्हा सक्रिय झाल्याची माहिती केंद्र सरकारनं दिली आहे. पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर इंडियन एअरफोर्सनं बालाकोटमधल्या जैश ए मोहम्मदच्या तळावर एअर स्ट्राईक करून तळ उद्ध्वस्त केला होता. तिहार तुरुंगात असलेले पी चिदंबरम यांनी महाविकास आघाडीला समान कार्यक्रमावर काम करण्याचा सल्ला दिलाय. तसंच मोदी सरकारवर त्यांनी हल्लाबोलही केलाय. पहाटे 5 वाजता राष्ट्रपती राजवट का हटवण्यात आली असा सवाल सुद्धा त्यांनी केलाय. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी आहे. कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय 60 वर्षच राहणार आहे. निवृत्तीचं वय 60 वर्षावरून 58 वर्ष करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही असं सरकारनं स्पष्ट केलंय. मुंबईवरच्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार असणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करावी असं मत अमेरिकेनं व्यक्त केलंय. मुंबई हल्ल्याचे गुन्हेगार अजूनही मोकाट असल्याचं अमेरिकेचं म्हणणं आहे. अनुच्छेद 370 हटवल्यानंतर काश्मीरमध्ये त्यात प्रतिबंध लावण्यात आले. त्याविरोधात सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे. सुप्रीम कोर्टानं याचिकाकर्त्यांचं म्हणणं ऐकून निर्णय राखून ठेवलाय. All India Muslim Personal Law बोर्डानं अयोध्या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं निर्णयाविरोधात डिसेंबरमध्ये पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याचं सांगितलंय. All India Muslim Personal Law बोर्डानं ट्विट करत ही माहिती दिली आहे. दिल्लीमधल्या JNUमधल्या विद्यार्थ्यांचं फी वाढीविरोधात आंदोलन सुरूच आहे. विद्यार्थ्यांनी फी वाढीचा विरोध करत जोरदार निदर्शनं केली आहेत. कांद्याचे भाव गगनाला भिडले, त्याविरोधात पाटण्यामध्ये आरजेडीच्या आमदारांनी आंदोलन केले. गळ्यात कांद्याची माळ घालून विधानभवन परिसरात आमदारांनी आंदोलन करून सरकारचा निषेध केला. दिल्लीकरांनाही कांदा रडवतोय, कारण दिल्लीत कांद्याचे भाव 90 रुपये किलोवर पोहोचले. बाजार समितीत कांद्याला 50 ते 60 रुपये भाव मिळतोय. तर पश्चिम बंगालमध्ये कोलकातामध्ये कांदा 100 रुपये किलो मिळतोय. त्यामुळे कांदा खायचा कसा असा सवाल सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. हिमाचल प्रदेशात सध्या तुफान बर्फवृष्टी सुरू आहे आणि सगळे रस्ते बर्फानं आच्छादून गेलेत. सगळीकडे पांढरी चादर पाहायला मिळते.
अमेरिकेतल्या कॅलिफोर्निया भागात मुसळधार पाऊस आणि बर्फवृष्टीचा तडाखा बसलाय. लॉस एंजल्स इथल्या नदीत वाहून जाणाऱ्या एका व्यक्तीला वाचवण्यात यश आलंय. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पडलेल्या बर्फामुळे वाहतूक सुद्धा कोलमडली आहे. पाकिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ यांच्या विरोधात देशद्रोहाच्या गुन्ह्याचा निर्णय आज येणार होता. मात्र पाकिस्तान सरकारनं न्यायालयाला निर्णय न देण्याची विनंती केली आहे. सरकारची विनंती मान्य करून न्यायालयानं निर्णय थांबवलाय. आयसिसचा प्रमुख अबू बक्र अल बगदादी याला ठार मारण्यात कॉनन या श्वानाची महत्त्वाची भूमिका होती. बगदादी कुठे लपून आहे याचा शोध कॉनन या श्वानानं लावला. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी या श्वानाचा सन्मान केलाय. युएसमधल्या टेक्सासमध्ये एका केमिकल कंपनीला भीषण आग लागली. आगीनंतर मोठा स्फोट झाला. यामध्ये 3 कामगार जखमी झाल्याची देखील माहिती आहे. ख्रिसमसच्या पार्श्वभूमीवर लंडनमधल्या शाळांमध्ये सांता अवतरलेत. सगळ्या सांतांनी शाळेतल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या सुद्धा जाणून घेतल्या. असं उत्तर महेंद्रसिंग धोनीनं दिलं. आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघात कधी पुनरागमन करणार या प्रश्नाला धोनीनं हे उत्तर दिलंय. त्यामुळे धोनी अजूनही क्रिकेट खेळणार असल्याचं स्पष्ट झाल्याचं बोललं जात आहे. विश्वचषकानंतर धोनी एकही आंतरराष्ट्रीय मॅच खेळलेला नाही. IPLचा लिलाव 19 डिसेंबरला कोलकातामध्ये होणार आहे. मात्र 2021च्या IPL हंगामासाठी धोनीनं स्वतःहून चेन्नईची साथ सोडण्याची तयारी दाखवली आहे. पुन्हा एकदा लिलावामध्ये धोनीसाठी बोली लागणार आहे. आज क्रिकेटर सुरेश रैनाचा वाढदिवस आहे. सुरेश रैनानं 33व्या वर्षात पदार्पण केलंय.